सविता हासे यांचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मान. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Sainagari Shirdi येथे रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी साई पालखी निवारा येथे बी the change foundation आयोजित राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखात पार पडला. या सोहळ्यात राज्यातील अनेक गुणी व कार्यक्षम शिक्षकांचा त्यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला. यावेळी सविता माधव हासे घोलप यांना शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल आणि अनेक आदर्श विद्यार्थी घडविल्याबद्दल राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांच्या कार्याची दखल घेत समाजातील विविध स्तरातून त्यांचे कौतुक होत असून या सन्मानामुळे त्यांच्या कार्याला अधिक प्रेरणादायी अधिष्ठान मिळाले आहे. शिक्षक हेच समाजाची आदर्श पिढी घडवणारे शिल्पकार असून त्यांच्याच कार्याचा सन्मान करण्याच्या हेतूने फाउंडेशनतर्फे दरवर्षी या पुरस्काराचे आयोजन केले जाते. या वर्षीचा हा मानाचा सोहळा शिर्डीत पार पडला. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठलराव जपे, स्वरूप कापे, निखिल वामन व दीपक चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच संस्थेचे अध्यक्ष मयूर ढोकचौळे व विश्वस्त अभिषेक तुपे यांनीही उपस्थिती दर्शवली.